Shivlilamrut पारायण दिवस 5वा, अध्याय 9 आणि 10. भस्म महिमा आणि शिवकृपा. पूर्ण श्रवण कथा. हर हर महादेव. जिथे शिवनामाचा नाद अखंड घुमतो, तिथे जन्म मरणाचा फेरा संपतो. जिथे शिवकथा ऐकली जाते, तिथे पाप, दुःख, संकट यांचा नाश होतो. आज आपण अत्यंत पवित्र अशा शिवलीलामृत पारायणासाठी एकत्र आलो आहोत. भगवान शंकर आणि माता पार्वती यांच्या दिव्य लीलांचे श्रवण करून आपले मन, बुद्धी आणि जीवन शिवमय करत आहोत. शिवकृपा, गुरुकृपा आणि माता पार्वतीच्या आशीर्वादाने हे पारायण निर्विघ्नपणे पूर्ण हो. चला तर मग श्रद्धा आणि भक्तीने शिवलीलामृताचा पवित्र अध्याय सुरू करूया. ओम नमः शिवाय. आज आपण ऐकणार आहोत शिवलीलामृतातील अत्यंत गूढ आणि पवित्र प्रसंग, भस्म महिमा आणि शिवकृपा. एकदा कैलास पर्वतावर माता पार्वती भगवान शंकराच्या सानिध्यात बसल्या होत्या. त्यांच्या मनात एक प्रश्न आला. त्या म्हणाल्या, प्रभो, तुमच्या अंगावर सदैव हे भस्म का असते? या भस्मामागचे गूढ काय आहे? भगवान शंकर मंद हसले. उमा, हे भस्म म्हणजे संसाराच्या नश्वरतेची आठवण आहे. हे भस्म पाप जाळते, जीवाला मुक्त करते आणि शिवाशी एकरूप करते. आणि मग शिवशंकर एक प्रसंग सांगू लागले. एका गावात एक ब्राह्मण राहत होता, पण तो आचरणाने अत्यंत पापी होता. चोरी, खोटेपणा, फसवणूक, दारू, दुष्टकर्म, त्याचे जीवन अधर्माने भरलेले होते. एक दिवस तो जंगलातून जात असताना त्याला एक महान शिवभक्त भेटला. त्या भक्ताच्या अंगावर भस्म होते, ओठांवर ओम नमः शिवायचा जप होता. तो पापी ब्राह्मण त्याची चेष्टा करू लागला, पण तो भक्त शांत होता. त्या भक्ताने त्या ब्राह्मणाच्या कपाळावर थोडेसे भस्म लावले आणि प्रेमाने म्हणाला, एकदा तरी शिव म्हण. तो ब्राह्मण हसला आणि म्हणाला, शिव. इतक्यात अचानक त्याचा मृत्यू झाला. यमदूत त्याला घेऊन जाऊ लागले.
पण अचानक तेजस्वी शिवदूत तेथे प्रकट झाले. यमदूत म्हणाले, हा पापी आहे. शिवदूत म्हणाले, त्याच्या कपाळावर भस्म आहे, याने शिवनाम घेतले आहे. आता हा शिवाचा आहे आणि त्या पापी जीवाला शिवलोक प्राप्त झाला. हे ऐकून पार्वती मातेला आश्चर्य वाटले. भगवान शंकर पुढे म्हणाले, उमा, भस्म आणि शिवनाम यांचे सामर्थ्य असे असते. इतक्यात शिवशंकर दुसरा प्रसंग सांगू लागले. एका गावात एक गरीब, दुःखी, संकटांनी ग्रासलेला मनुष्य राहत होता. त्याच्या आयुष्यात फक्त दुःख होते. तो एके दिवशी शिवमंदिरात गेला. तिथे एक साधू बसले होते. त्यांच्या अंगावर भस्म, ओठांवर शिवनाम होते. साधूंनी त्याला भस्म दिले आणि सांगितले, दररोज कपाळावर लाव आणि ओम नमः शिवाय म्हण. तो मनुष्य रोज तसे करू लागला. हळूहळू त्याच्या आयुष्यात बदल होऊ लागला. घरात शांती आली, संकटे कमी झाली, मन शांत झाले. एक दिवस त्याला स्वप्नात भगवान शंकर दर्शन देतात आणि म्हणतात, भस्म आणि शिवनामामुळे तुझे पाप जळाले आहे. आता तू माझ्या कृपेत आहेस. भस्म म्हणजे शिवतत्व, शिवनाम म्हणजे मुक्तीचा मार्ग. जो शिवावर श्रद्धा ठेवतो त्याचा उद्धार निश्चित आहे. म्हणूनच म्हणतात, पाप जळावया निश्चिती, शिवनामी आहे ज्याच्या आस्था. आपणही भस्म लावूया, शिवनाम जपूया आणि जीवन शिवमय करूया. अशा प्रकारे भगवान शंकराच्या या दिव्य लीलांचे श्रवण आपण केले. ही शिवकथा ज्या घरात ऐकली जाते तिथे शांती, समाधान आणि आनंद नांदतो. आपल्या जीवनातील दुःख, संकट, अडचणी भगवान शंकर दूर करो ही प्रार्थना. शिवनाम आपल्या ओठांवर राहो, शिवभक्ती आपल्या हृदयात नांदो. हर हर महादेव.